अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन हा त्यांच्या भक्तांसाठी मोठी पर्वणी असते. महाराजांवर श्रद्धा असलेले लोक देशभर आणि जगभरातही आहेत. श्री स्वामी समर्थ अर्थात akkalkot swami हे अठराशे छप्पन्नमध्ये अक्कलकोटमध्ये अवतरले. त्यांनी महाराष्ट्रात अक्कलकोट येथे दीर्घकाळ वास्तव्य केले होते. श्री स्वामी समर्थ अर्थात akkalkot swami हे shripad shree wallabh आणि श्री नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रेयांचे तिसरे पूर्ण अवतार म्हणून ओळखले जातात. चौदाशे एकोणसाठमध्ये माघ वद्य एक शके तेराशे ऐंशी रोजी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी गाणगापुरास निर्गुण पादुका स्थापन केल्या. यानंतर ते शैलयात्रेचे निमित्त साधून कर्दळीवनात अदृश्य झाले. याच वनामध्ये त्यांनी तीनशे वर्ष कठोर तपश्चर्या केली. या काळामध्ये मुंग्यांनी त्यांच्यावरती वारूळ रचले. एके दिवशी एक लाकूड तोड्या वनामध्ये आला. लाकडे तोडत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली आणि ती वारुळावर पडली. त्यानंतर वारुळातून रक्ताची धार उडाली आणि दिव्य प्रकाश बाहेर पडला. त्या वारुळामधून एक तेजस्वी व्यक्ती बाहेर आली. हेच अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. हातून घडलेल्या घटनेमुळे लाकूड तोड्या घाबरलेला होता. मात्र श्री स्वामी समर्थ महाराजांनी लाकूड तोड्याला अभय दिले आणि ते देशाटनासाठी निघाले. देश फिरून ते शेवटी मंगळवेढ्यातून अक्कलकोटमध्ये दाखल झाले. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर इथे श्री स्वामी समर्थ महाराजांनी शेगावचे श्री गजानन महाराज आणि शिर्डीचे श्री साईनाथ महाराज यांना दीक्षा दिली असे सांगितले जाते. श्री स्वामी समर्थ महाराज पंढरपूर, मोहोळ असे भ्रमण करीत solapur ला आले. त्यानंतर मंगळवेढ्यामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांनी काही काळ वास्तव्य केलं आणि तिथल्या भक्तांना विविध स्तरावरती मार्गदर्शन केलं. सन अठराशे छप्पन्नमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोटमध्ये प्रवेश केला. तिथल्या त्यांच्या वास्तव्यामध्ये अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र झाले. या ठिकाणी सुद्धा श्री स्वामी समर्थ महाराजांनी अनेकांना मार्गदर्शन केले. श्री स्वामी समर्थ महाराजांनी अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये अवतार कार्य संपवल्याचे दाखवले, पण प्रत्यक्षात मात्र आजही श्री स्वामी समर्थ महाराज भक्तांच्या पाठीशी सतत राहून त्यांना मार्गदर्शन करीत आहेत. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.